WhatsApp एका नवीन फीचरवर काम करत आहे, ज्यामुळे युजर्स चॅट, ग्रुप आणि चॅनल्समध्ये मोशन फोटो शेअर करू शकतात. सध्या डेव्हलपमेंटमध्ये असलेले हे फीचर डब्ल्यूए बीटा इन्फोने अँड्रॉइड व्हर्जन. आपण अनभिज्ञ असल्यास, मोशन फोटो स्थिर प्रतिमा घेण्यापूर्वी आणि नंतर हालचालीचा एक संक्षिप्त क्षण कॅप्चर करतात, ज्यामुळे मीडिया शेअरिंगचा वाढीव अनुभव मिळतो. सॅमसंग गॅलेक्सी, गुगल पिक्सेल आणि ॲपल आयफोनसारख्या डिव्हाइसवर आधीच उपलब्ध असलेल्या मोशन फोटोमध्ये एक स्थिर प्रतिमा आणि एक लहान व्हिडिओ क्लिप एकत्र केली जाते. आयओएसवर हा फॉरमॅट लाईव्ह फोटोज म्हणून ओळखला जातो आणि WhatsApp आधीच ॲपल डिव्हाइसवर याला सपोर्ट करते. नवीन अँड्रॉइड फीचरमुळे युजर्स मोशन फोटोही अशाच प्रकारे शेअर करू शकतील. अपडेटसह वापरकर्त्यांना गॅलरी शीटमध्ये एक नवीन बटण दिसेल, ज्यामुळे त्यांना स्थिर प्रतिमा किंवा मोशन फोटो आवृत्ती पाठवण्याचा पर्याय मिळेल. सामायिक केल्यानंतर प्राप्तकर्ते मोशन फोटो त्याच्या अनलिमिटेड स्वरूपात पाहू शकतील, जरी त्यांचे डिव्हाइस मोशन फोटोंना समर्थन देत नसले तरीही. हे फीचर सध्या डेव्हलपमेंटमध्ये आहे आणि बीटा टेस्टर्ससाठी अद्याप उपलब्ध नाही. व्हॉट्सॲपने प्रदर्शनाची तारीख जाहीर केलेली नाही, परंतु एकदा तयार झाल्यानंतर ते वैयक्तिक चॅट, ग्रुप आणि चॅनल्सवर कार्य करेल अशी अपेक्षा आहे. रिअल टाइम अपडेट्स आणि अतिरिक्त WhatsApp features ॲक्सेस करण्यासाठी युजर्स गुगल प्ले बीटा प्रोग्रामच्या माध्यमातून ॲपच्या बीटा डेव्हलपमेंटचे अनुकरण करू शकतात. येत्या आठवड्यात हे फीचर अधिकाधिक बीटा युजर्ससाठी रोल आउट होण्याची शक्यता आहे आणि भविष्यातील अपडेट्ससह सर्व युजर्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे.